नमस्कार, आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर चला आज करूयात पुण्यातल्या 5 मानांच्या गणपतींचे दर्शन, तेही घर बसल्या. मंदिरात अतिशय सुंदर लाईटच्या माळांनी रोषणाई केली होती. मंदिर खूप सुंदर दिसत होते. कसबा गणपती हा पुणे शहरातील पहिला मानाचा गणपती मानला जातो. पुण्याची ग्रामदेवता म्हणून कसबा गणपतीची ओळख आहे. ही मूर्ती स्वयंनिर्मित असल्याचे म्हटले जाते आणि ती मुळात तांदळाच्या दाण्याएवढी होती, परंतु आता लाल चंदनाच्या थरामुळे ती मोठी झाली आहे. गणपतीच्या या मूर्तीच्या डोळ्यात हिरे आणि नाभिस्थानी माणिकं बसवलेली आहेत. राजमाता जिजाबाई यांनी या मूर्तीची स्थापना केली. अप्पा बळवंत चौकात तांबडी जोगेश्वरी गणपती बाप्पांचा देखावा होता. अनेक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. बाप्पांची चांदीची मूर्ती पालखीमध्ये फार छान सजवली होती. तांबडी जोगेश्वरी ही देवी पुण्यातील ग्रामदेवता मानली जाते. तिच्या परिसरातील ही गणेश मूर्ती असल्याने त्याला देवीच्या नावानेच ओळखले जाते. हा पुण्यातील दुसरा मानाचा गणपती आहे. या गणपतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे श्रींच्या मूर्तीचे दरवर्षी विसर्जन केले जाते. येथे दरवर्षी पुन्हा नव्या मूर्तीची स्थापना केली जाते. पुण्याचा मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम. मूषकारूढ स्वरूपातील ही शाडूच्या मातीची मूळ मूर्ती होती. काही वर्षांपूर्वी फायबरची मूर्ती तयार करून हीच मूर्ती आता मिरवणुकीत ठेवण्यात येते. मूर्तीसाठी 10 किलो सोन्याचे आणि 20 किलो चांदीचे दागिने कार्यकर्त्यांच्या सहभागातून घडविण्यात आले. पुणे शहराच्या इतिहासात हिंदू आणि मुस्लिम ऐक्य यासाठी प्रोत्साहन देणारा हा गणपती असल्याचे सांगण्यात येते. गुरुजी तालीम गणेश मंडळाने खूप सुंदर सजावट केली होती. देखाव्याच्या प्रवेशद्वारावरच सुंदर अशी गजमुखाची प्रतिकृती साकारली होती. देखाव्यामध्ये सुवर्ण मखरामध्ये बाप्पांची मूर्ती स्थापित केलेली होती. अनेक तरुण भाविकांनी शांततेत व रांगेत मानाच्या या तिसऱ्या गणपतीचे दर्शन घेतले.
आता श्री तुळशीबाग महागणपतीचे दर्शन घेऊयात. यावर्षी अत्यंत सुंदर आणि भव्य असे श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ मंदिर तुळशीबाग गणेश मंडळाने येथे साकारले आहे. अतिशय सुंदर अशी रोषणाई इथे करण्यात आली आहे. गणपती बाप्पांची मूर्ती मोठी असल्याने लांबूनही भव्य आणि तितकीच देखणी दिसते. तुळशीबाग गणपती हा मानाचा चौथा गणपती आहे. तुळशीबागेच्या मोक्याच्या आणि वर्दळीच्या भागात हा गणपती बसतो. 13 फूट उंचीची ही गणेश मूर्ती अतिशय आकर्षक आणि मनोवेधक आहे. या गणपतीला 80 किलो वजनाची चांदीची आभूषणे आहेत. जर्मनी येथील म्युनिक येथील महाराष्ट्र मंडळ गणेशोत्सवात या गणपतीची प्रतिकृती नेली गेली आहे. पर्यावरणपूरक साधनांचा वापर करून ही प्रतिकृती तयार केली आहे. पुरी जगन्नाथ येथील श्रीकृष्ण, सुभद्रा आणि बलराम यांच्या हुबेहूब प्रतिकृती येथे साकारण्यात आल्या आहेत. आता जाऊयात केसरीवाड्यामध्ये. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही येथे गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केलेली आहे. केसरीवाडा गणपती हा मानाचा पाचवा गणपती आहे. लोकमान्य टिळकांनी या गणपतीची स्थापना केली. आजही गणपतीची मिरवणूक पालखीतून काढली जाते. त्याचबरोबर विविध व्याख्याने, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. सध्या या गणपतीच्या चांदीच्या मूर्तीची स्थापना केलेली असून मागील 10 वर्षांपूर्वी तिची स्थापना करण्यात आली होती.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.